हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. गणपती गणपती बाप्पाची आरती करून झाली आहे आता. दोन राहिले त्याच्यात. तुम्हाला माहिती आहे का, आमचं गुलाबाचं झाड आहे ना, त्या झाडा झाडाला एकच एकाच झाडाला दोन कलरचे फुलं आले. तुम्हाला दाखवत्या. हे एक आहे गुलाबाचं झाड, किती मस्त गुलाबाचं झाड छान आले. हे भारी झाड आहे मस्त. गणपती बाप्पा मोरया. हा गणपती बाप्पा आहे ना, हा दीदीने बनवले आमच्या शाळेत प्रोजेक्ट सांगितले होते. आणि हे पहा इकडं एकाच झाडाला दोन कलरचे फुलं. हा आहे ऑरेंज कलर, हा आहे अबोली कलर आहे बघा. एकाच झाडाला दोन कलर फुलं. तुम्हाला दोन झाडं असते नाही, एकच झाड आहे बघा, एकच झाड आहे. हे का एकच झाड आणि त्याला दोन कलरची फुलं. कसं आहे, कसं आहे, दोन कलरचे आहेत ना फुलं. आणि ह्याला बघा असं फुल येते मस्त, ते कळी आलेले आहे. कसे आले दोन कलरचे सांगा, आहे का नाही बाप्पाचा चमत्कार. एकाच झाडाला दोन कलरचे फुलं. गेले महाराज, संभाजी महाराज, असे कृष्ण. इथं परी बघत बसले मोबाईल. परी हाय का परी, जंपा केला का? ए परी, जंपा केला तू? बालाजी महाराजांची मूर्ती, गणपती बाप्पा खूप सुंदर छान फोटो.
आता दररोज तेच दाखव.
मग काय दाखवायचं दुसरं? काय तुळस हे असं दुसरं काय दाखवायचं? चला बाय. चला बाय. बाप्पा आलेले आहेत. दुसरं काय, गणपती बाप्पा आहे तोपर्यंत गणपती बाप्पाचेच ब्लॉग येणार आहे का नाही सांगा. मस्त बाप्पा आपले. गौऱ्या पण ते गौऱ्या आहेत, त्याच्यामुळे असा छत केलाय बघा, असा प्लॅस्टिकचे पाईप आणले त्याचे आणि बनवलं. आणि पुढं असं थोडंसं डेकोरेशन केलं, असा चौकोनी केलाय. चला बाय.